हाय, बघा, सकाळी सकाळी आम्ही, सकाळचे 8 वाजलेत आणि वातावरण बघा फार्म हाऊसवरचं. ताई, मी, वैशू आम्ही चाललो, जरा फेरफटका मारून येतो. झरा, छोटासा झरा आहे, शेतातून पाणी येतं, मस्त वाटतं.
बाबा, आतमध्ये चप्पल तुटली ना काशी करेल माझी.
इकडनं चाललो आम्ही आता. बघा, मस्त पाणी वाहतं इकडे.
नाही, उर्मिला नाही येत होती ना.
मस्त आलो आम्ही. हे बघा, कुरडईची भाजी भरपूर आहे इथे पण.
बाबा, आलू वगैरे लावलं ना.
डेटी लावल्या.
काय ग? काठी बघ मग कसा.
<laughs> गवत आहे ना, भीती वाटते.
हा, गवत आहे, भीती वाटते. आम्ही या गवतावर काम करतो, काय कराल?
हे बघा, शेतीची कामं चालू आहेत.
इथून जाता.
हा, नाही, इथे चालू आहे आम्ही.
यो बघ, इथून रस्ता आहे बघा. नाही रे, तिकडून पण रस्ता आहे.
आम्ही बघायला आलोय हे लोक कसे काम करतात. बघा, एवढ्या पावसात चिखलामध्ये कसे काम करतात. आजी.
हा, ती बघ, तिला पैसे
हा, काय बोलते?
तिला पैसे व्हिडिओ काढते. जवळ जाऊन काढ ना त्यांचा.
बघा.
जा तू पण आव, काढते मी.
भात उपटायला लावलाय भात.
भात उपटायला लावलाय का?
भात उपटायला लावलाय.
हा.
कसं जावाला रस्त्याने जाईल गवत बघ.
इथून जमेल का यायला? हिला पण करायचंय आमच्या बहिणीला.
होय, नको. ते बघ गवत बघ बाबो.
इथे काय नसेल ना मावशी? साप वगैरे नाही ना?
अगं नाही ना असं.
साप वगैरे नाही ना?
साप नाही कोणाला थंडी नाही म्हणून काम करतो आम्ही शेतात.
हा का? इथे इथे इथून येऊ शकतो का? तिला काही समज नाही. आम्ही पण चाललो काम करायला ह्यांच्यासोबत. आमच्या मॅडमने कधी केलं नाही, वैशू मॅडम, ते आज ट्राय करणार आहे शेतीचं काम कसं करतात. तुम्हाला मदत करायला आले हो मावशी, तुम्हाला मदत करायला आले.
मग करा ना.
हो हो. <laughs> या का. चला, एक सुरुवात केली मॅडमनी, आमची वैशू मॅडमनी आज पहिल्यांदा.
असंच ना.
ही बघा कशी एक एक काडी काढते.
फोटो कर. व्हिडिओ करते का?
मजुरी मावशी, मजुरी किती यांना दोघींना सांगा.
मजुरी 500 रुपये.
यांची मजुरी किती दोघींची सांगा.
त्यांना दोघींची दोघी मिळून 1000 रुपये.
चला, आज 1000 रुपये कमवणार आहोत आम्ही. हे बघा, एक मूठ झाला इथं तयार.
जागो.
बघा ते मावशी बघा किती पटापट पटापट करतायत. हे बघा, हे इथं यांनी मूठ बांधून ठेवले तिथे. इकडे बघूया ही लोक काय करतायत. हे बघा, 1, 2, 3, 4, इथे 4 जण बसले काम करतायत. हे कुठे इथंच लावणार का? अच्छा.
इथं होणार नाही.
हा.
इथं पाणी जाईल ना.
हा हा.
मग इथं होणार नाही.
इथे पाणी नाही राहत ना?
पाणी नाही राहत.
बघा, अशी माती झटकते.
सारख्या अशा उभ्या राहा.
हा, राहा उभ्या राहा. थांब. हा,
हो.
युट्यूबला दिसेल तुम्हाला. हा, तुमचं गाव कुठलं? गावाचं नाव काय?
मराठी शिव मंदिर.
मराठेपाडा ना? हां.
मंदिरावर जायचं ना?
हा, नंतर जाणार आहोत आम्ही.
हा, मंदिरावर जा.
बघा किती फास्ट करतायत. एवढ्या चिखलात, पाण्या पावसात कामं करतायत ही लोक. आम्ही आलोय तर त्यांना खूप आनंद झालाय. हे बघा किती ते बोलतात आमचा व्हिडिओ घ्या, आम्ही टीव्हीला वगैरे दिसणार का असं विचारतायत. हे बघा, हे अशी माती झटकतात आणि मग असं बांधतात. आणि हे इथे असे फेकून देतात, ठेवून देतात. नंतर हेच घेऊन जाणार आणि ते दुसरीकडे पेरणी करणार.
हे बघा, ते काका सुद्धा एवढ्या वयात सुद्धा पावसात काम करतायत. हे बघा. इकडे या मावशी एकट्याच आहेत. हे बघा, त्या एकट्याच काम करतायत. बघा, किती वयस्कर आहेत तरी सुद्धा शेतात पावसात काम करतायत.
हे माझा फोटो काढतोय.
आलो आम्ही फेरफटका मारून आणि येताना भाजीसुद्धा घेऊन आलो. हे बघा, कुरडईची भाजी. ही शेवंती आहे ना ताई?
नाही.
बघा, छान फुलं आले.
भाजी.
आमचा डॉन गेला पुढे. ते बघा, भाजी वगैरे काहीच काढली नाही. आम्ही काढलेली भाजी हातात घेऊन पुढे चालले. वैशू, वांगा काढ ना एक वांगा. हे बघ बाबू, डेटी वसईच्या, वसईच्या डेटी आहे.
हा, तिथे.
तो नाही ग, मोठा घे ना.
बाबा, तो आतमध्ये गौर आहे.
तिथे तिथे थांब, मी काढ.
हिला वांगा काढायला पण भीती वाटते बघ.
ती बघ, ती बघ, कीड बघ, ती बघ. ती माहित आहे ना, ती बघ वांग्याचीच कलरची आहे. काटे काट्यांची बघ.
हा,
आवडी मोठी कीड नाही तसं.
ते बघ वांगी.
ही काय, ही बघ, ही अंगावर टोचते माहिती आहे ना.
हा, ती बघ ती, हा.
हा, तो बघ, तो जा ना काढता येईल.
कापसासारखी असते.
हे येल वांगी बी ती बघ, बघ. तो बघ कसलं आलं.
येल वांगी पण आहे.
तो एक ताई मोठा आहे त्या.
एकच बस जा आपल्याला भाजीन टाकापुरती असते ताई, नीट कर.
बस.
हे बघा, इथे आलूवड्यांची पानं सुद्धा लावलेत त्या काकांनी. हे बघा.
ते खायचं नाही ते. खायचं नाही ते, काय औषध आहे ते.
काय?
हे झाड.
नाही, ती पानं आलूवड्यांची पानं नाही.
ते पानं खात नाही ती. नाही, वेगळी आहे ती.
ते येईल, खास येईल ते याला.
अच्छा,
घशाला खाज सुटते.
या पानाने.
तिला बोलतात खाजेची पानं आहेत
वेगळं असते.
हा.
ती, खाऊ नका.
ती उर्मिलांच्याकडे तीच आहेत ना?
तीच.
नाही नाही, ती नाही ती.
नाही का?
नाही, वेगळी आहे ती.
काय तिलाच विचारायला.
बाहेरून आम्ही थोडा फेरफटका मारून आलो, शेतात जाऊन आलो, मस्त वाटलं. आता आलो आम्ही परत फार्म हाऊसला.
हे बघ लिंबू आले. लिंबू आले.
कुठं बघूया ताई कुठे लिंबू दाखवते आपल्याला. हा, हे बघा लिंबाचं झाड.
हे बघ आतमध्ये जाणार.
हे बघा छोटे छोटे लिंबू सुद्धा आले.
तिकडे आलेत बा आतमध्ये जाणार.
दाखवते तुम्हाला झूम करून.
इथून इथून जा इथून.
दिसतायत का? हे बघा छोटे छोटे लिंब आलेत. हे बघा छोटे छोटे लिंब आलेत. हे बघा भरपूर लिंब आलेत.